नमस्कार, Dhruva I A एसमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण तिसरी विकास वित्तीय संस्थेचा अभ्यास करणार आहोत. आपली तिसरी विकास वित्तीय संस्था पहा एक्झिम आहे. आपण सिडबीचा अभ्यास केला, नाबार्डचा अभ्यास केला, आता एक्झिम बँक व्यापारासाठी असणारी आपली विकास वित्तीय संस्था, परराष्ट्रीय व्यवहारातील सर्वोच्च वित्तीय संस्था म्हणून एक्झिम बँकेला ओळखलं जातं. या एक्झिम बँकेचा आपण अभ्यास करणार आहोत. एक्झिम बँकेचा जर विचार विचार केला आपण तर त्याच्याविषयीची माहिती आपल्याला समजावून घ्यावी लागते. एक्झिम बँक सुरुवातीला याचा लॉंग फॉर्म काय आहे ते लक्षामध्ये घ्या. Export Import Bank of India म्हणजे एक्झिम बँक. मग आपल्याला या ठिकाणी लिहिता येईल Export Import Bank of India, Bank of Export Import Bank of India. याच्या स्थापनेपासून आपण सुरुवात करूयात. कोणत्या समितीच्या स्थापनेनुसार याची सुरुवात झाली त्याचाही आपल्याला या ठिकाणी विचार करता येईल. सुरुवातीला याची स्थापना कधी झाली? एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये झाली. स्थापना एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी. एक्झिम बँकेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे याचा जर तुम्ही विचार केला तर मुंबई या ठिकाणी एक्झिम बँकेचं मुख्यालय आढळून येतं. याशिवाय आपल्याला अभ्यासता येईल की या एक्झिम बँकेची जी स्थापना झाली ती कोणत्या समित्यांच्या शिफारशीनुसार झाली. तर या ठिकाणी आपल्याला दोन समित्यांचा विचार करावा लागतो. त्याच्यामध्ये एक येते अलेक्झांडर समिती आणि दुसरी येते टंडन समिती. अशा प्रकारे दोन समित्यांचा आपल्याला विचार करावा लागेल. आपण म्हणूयात अलेक्झांडर समिती आणि टंडन समिती. अलेक्झांडर समिती व टंडन समिती.
अलेक्झांडर समिती व टंडन समिती या दोन समित्यांच्या शिफारशीनुसार आपल्याला एक्झिम बँकेची स्थापना झालेली दिसून येते. तर अशा प्रकारे हा एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये याची स्थापना झाली. याचा ॲक्ट कधीचा होता याचा जर तुम्ही विचार केला तर आपल्याला या ठिकाणी सांगता येतं एकोणीसशे एक्क्याऐंशीचा याचा ॲक्ट होता. कायदा किती साली केला होता? नाईन्टीन एटी वनला कायदा करण्यात आला आणि त्याच्यानंतर एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये याची स्थापना करण्यात आली. मुख्यालय मुंबईला आहे. साहजिकच आहे, नावातच आहे Export Import Bank of India. आयात निर्यात क्षेत्रामधील पतपुरवठ्याची जबाबदारी आपल्या देशातील कोणत्या बँकेवरती आहे, कोणत्या विकास वित्त संस्थेवरती आहे याचा जर तुम्ही विचार केला तर एक्झिम बँकेवरती आहे हे लक्षात ठेवायचं. म्हणजे सर्वात महत्त्वाचं पहिल्या गोष्टीमध्ये नावातच आहे या ठिकाणी एक्सपोर्ट इम्पोर्ट, आयात निर्यातीची या क्षेत्रामधील पतपुरवठ्याची जबाबदारी असणारी आपल्या देशातील बँक, परराष्ट्र व्यापाराच्या संदर्भातील असणारी सर्वोच्च वित्त संस्था आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. परराष्ट्र व्यापाराच्या संदर्भातील सर्वोच्च वित्त संस्था आहे. परराष्ट्र व्यापाराच्या संदर्भामधील किंवा यामधील सर्वोच्च वित्त वित्त संस्था असं आपल्याला म्हणता येईल. सर्वोच्च वित्त संस्था, परराष्ट्र व्यापाराच्या क्षेत्रातील सर्वोच्च वित्तीय संस्था क्षेत्रातील. लक्षात आलं याचं महत्त्व? लघु उद्योग लघु उद्योगांच्या क्षेत्रातील सर्वोच्च संस्था आपण सिडबी पाहिली होती. त्यानंतर कृषी क्षेत्रातील सर्वोच्च वित्तीय संस्था म्हणून नाबार्डचा उल्लेख केला आणि या ठिकाणी आपण विचार करतोय की परराष्ट्र व्यापाराच्या क्षेत्रातील सर्वोच्च वित्तीय संस्था कोणती आहे, तर एक्झिम बँक आहे. आणि या ठिकाणी आपल्याला असाही उल्लेख करता येईल, आयात निर्यात क्षेत्रातील पतपुरवठ्याची जबाबदारी आहे या बँकेवरती. आयात निर्यात क्षेत्रामधील पतपुरवठ्याची जबाबदारी पतपुरवठ्याची जबाबदारी पार पाडते. आयात निर्यात क्षेत्रामधील पतपुरवठ्याची जबाबदारी या बँकेवरती आहे आणि परराष्ट्र व्यापाराच्या क्षेत्रातील सर्वोच्च वित्तीय संस्था म्हणून या बँकेला ओळखलं जातं. आता याच्या अगोदर विचार करा, ज्याप्रमाणे आपण विचार केलेला होता की नाबार्डच्या स्थापने अगोदर शेतीला वित्त पुरवठा करण्याचा, ग्रामीण भागाला पतपुरवठा करण्यासाठी एक विभाग रिझर्व्ह बँकेमध्ये नेमण्यात आलेला होता. त्याच्यानंतर नाबार्डची स्थापना झाली. तसंच एक्झिम बँकेचं सुद्धा आहे. एक्झिम बँकेच्या स्थापनेपूर्वी जर तुम्ही विचार केला की या बँकेच्या स्थापनेपूर्वी एकोणीसशे ब्याऐंशी पूर्वी भारताच्या आयात निर्यातीची पतपुरवठ्याची जी जबाबदारी होती ती जबाबदारी कोणावरती होती? तर या बँकेच्या स्थापनेपूर्वी आयात निर्यातीसाठी जो पतपुरवठा केला जात होता त्याची जबाबदारी होती I D B I बँकेचा एक विभाग होता, त्या विभागावरती होती. आपल्याला सांगता येईल I D B I या बँकेचा एक विभाग होता, त्या विभागाचं नाव होतं आंतरराष्ट्रीय पतपुरवठा विभाग. आंतरराष्ट्रीय पतपुरवठा विभाग या विभागावर जबाबदारी होती सुरुवातीच्या काळात. परराष्ट्र व्यापाराच्या क्षेत्रातील पतपुरवठा, आयात निर्यातीच्या क्षेत्रामधील पतपुरवठा करण्याची जबाबदारी I D B आयमध्ये एक विभाग तयार करण्यात आलेला होता आणि त्या विभागाचं नाव होतं आंतरराष्ट्रीय पतपुरवठा विभाग. हा विभाग त्यावेळी आपण उल्लेख केल्याप्रमाणे आयात निर्यातीची पतपुरवठ्याची जबाबदारी सांभाळत होता. पुढच्या कालावधीमध्ये एक्झिम बँकेची एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये स्थापना झाली आणि मग त्या आंतरराष्ट्रीय पतपुरवठ्याची जबाबदारी या एक्झिम बँकेवरती सोपवण्यात आलेली होती. अशा प्रकारे याचा इतिहास पण आपल्याला सांगता येतो. आता पहा, या ठिकाणी जर तुम्ही विचार केला तर एक्झिम बँक नुसता पतपुरवठा करत नाहीये, तर आयात निर्यात क्षेत्रामधील पतपुरवठा करणाऱ्या जेवढ्या जेवढ्या संस्था आहेत त्या संस्थांच्या कार्यांमध्ये समन्वय साधण्याचं काम कोणत्या बँकेमार्फत केलं जातं असं जर तुम्ही विचार केला करत असाल तर ते आहे एक्झिम बँक. काय काय करते एक्झिम बँक पहा, परराष्ट्र व्यापाराच्या क्षेत्रातील सर्वोच्च संस्था आहे, टॉपर. आयात निर्यात क्षेत्रामधील पतपुरवठ्याची जबाबदारी आहे. शिवाय आपण असंही म्हणतो, एवढंच नाही करत तर आयात निर्यात क्षेत्रात पतपुरवठा करणाऱ्या जेवढ्या संस्था आहेत त्या संस्थांच्या कार्यांमध्ये समन्वय साधण्याचं कामसुद्धा एक्झिम बँकेमार्फत केलं जातं. तर अशा प्रकारे एक्झिम बँकेचं आपल्या लक्षात ठेवावं लागतं की एक्झिम बँक कशासाठी स्थापन केलेली आहे. एक गोष्ट तुमच्या लक्षात आली की परराष्ट्रीय व्यापाराच्या संदर्भामधील सर्वोच्च संस्था आहे. काय उद्दिष्ट आहे एक्झिम बँकेच्या उद्दिष्टांचा आपण विचार करूयात. या ठिकाणी उद्दिष्ट, एक्झिम बँकेची उद्दिष्ट कोणती उद्दिष्ट आहेत? साहजिकच आहे, आयात निर्यातीला चालना देणं हे उद्दिष्ट असणार आहे.
आयात निर्यातीला चालना हे एक या ठिकाणचं उद्दिष्ट असणार आहे. शिवाय आयातदारांना पतपुरवठा सुद्धा केला जातो. वेगवेगळ्या कारणांसाठी पतपुरवठा केला जातो. काही जणांना कच्चा माल आयात करायचा आहे परदेशातून, काही जणांना टेक्नॉलॉजी इम्पॉर्ट करायची, आयात करायची परदेशातून, त्यासाठी सुद्धा मदत करेल का? तर हो, या ठिकाणी पतपुरवठा करेल का? तर एक्झिम बँक करेल. त्यानंतर भांडवली वस्तू, कॅपिटल गुड्स मागवून घ्यायच्यात परदेशामधून, तर त्यासाठी सुद्धा पतपुरवठा करण्याचं काम या ठिकाणी एक्झिम बँक करते आहे. म्हणजे आयातीच्या बाबतीत जर तुम्ही विचार केला तर आपल्याला सांगता येतं की काही आयात करायच्या असतील वस्तू तर त्यांच्यासाठी पतपुरवठा करण्याचं काम कोण करतं? तर एक्झिम बँक करत असते, हे लक्षामध्ये ठेवायचं आहे. आता एक्झिम बँकेकडून काही महत्त्वाचे कार्यक्रम राबवले जातात, ज्याला फ्लॅगशिप प्रोग्राम्स असं म्हटलं जातं, फ्लॅगशिप कार्यक्रम असं म्हटलं जातं. मग ते फ्लॅगशिप कार्यक्रम कोणते आहेत त्याचा जर तुम्ही विचार केला तर परदेशी गुंतवणूक करायची असेल एखाद्या उद्योगाला तर त्यासाठी सुद्धा पतपुरवठा करताय. फ्लॅगशिप कार्यक्रमामध्ये आपल्याला सांगताय या ठिकाणी फ्लॅगशिप कार्यक्रम प्रोग्राम, कोणते फ्लॅगशिप कार्यक्रम राबवत आहे एक्झिम बँक असं तुम्हाला विचारलं तर परदेशी गुंतवणुकीसाठी पतपुरवठा करते. परदेशामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल एखाद्या संस्थेला तर त्यासाठी पतपुरवठा करण्याचं काम करते. आपल्याला या ठिकाणी सांगता येतं परदेशी गुंतवणुकीसाठी पतपुरवठा, परदेशी गुंतवणुकीसाठी पट पतपुरवठा करण्याचं काम करेल. फ्लॅगशिप कार्यक्रम आहे. प्रकल्प उभारायचे आहेत तुम्हाला, प्रकल्पांसाठी पतपुरवठा करेल. वेगवेगळे प्रकल्प उभारण्यासाठी सुद्धा पतपुरवठा करण्याचं काम आयात निर्यात क्षेत्रामधील ही बँक करते. अजून आपल्याला काय सांगता येईल त्याच्यामध्ये काही लोक जे खरेदी करतात, आपण म्हटलं की आयातीसाठी तर पतपुरवठा करण्याचं काम, तशा प्रकारे काही फ्लॅगशिप कार्यक्रमसुद्धा या एक्झिम बँकेमार्फत राबवले जातात, आयात निर्यात क्षेत्रातील बँकेमार्फत राबवले जातात. आपण उल्लेख केला तर थोडंसं रिव्हिजन करा की कार्य कोणती पार पाडली जात असतील याचा आपण विचार केला होता, तर त्या कार्यांचा पुन्हा एकदा आपण विचार करूयात. रिझर्व्ह बँकेची, एक्झिम बँकेची कार्य, कार्य कोणती कार्य पार पाडली जातात विचार करा. एक एक काम पाहायचं आहे. उद्योगांना आयात निर्यातीसाठी पतपुरवठा, एक एक कार्य पाहूयात आपण. हे तर दोन तीन वेळा आपली याची रिव्हिजन रिव्हिजन झाली. आयात निर्यातीसाठी पतपुरवठा, मर्चंट बँकिंगचं सुद्धा काम करत आहे. मर्चंट बँकिंगचं सुद्धा काम करत आहे. मर्चंट बँकिंग म्हणजे काय? प्रकल्पांना सल्ला देणे, मार्गदर्शन देणे, हे मर्चंट बँकिंगचे कार्य आहेत. तर हे सुद्धा कार्य या ठिकाणी एक्झिम बँक पार पाडते. म्हणजे या ठिकाणी आपल्या लक्षात आलं, आयात निर्यात आयात निर्यातीसाठी पतपुरवठा करणं, मर्चंट बँकिंगचं सुद्धा काम करते आणि या ठिकाणी लक्षात ठेवायचं वेगवेगळ्या प्रकारची मदत पुरवते. आयात आणि निर्यात या संबंधामध्ये वेगवेगळ्या प्रकारची मदत पुरवण्याचं काम एक्झिम बँकेमार्फत केलं जातं. कोणतं? त्या ठिकाणी आपल्याला सांगता येतं, काही तांत्रिक बाबी असतील, प्रशासकीय बाबी असतील, वित्तीय मदत करायची असेल तर अशा प्रकारे आयात निर्यातीशी संबंधित जे जे काही कामं आहेत उद्योगांची, तर त्यामध्ये मदत करण्याचं काम कोण करत असेल तर एक्झिम बँक करते, हे लक्षामध्ये ठेवायचं आहे. आता या ठिकाणी आपण म्हणतोय वित्तीय आणि बिगर वित्तीय दोन्ही प्रकारची मदत देत आहे उद्योगांना. वित्तीय आणि बिगर वित्तीय. वित्तीय म्हणजे काय? पतपुरवठा करण्याचं काम म्हणजे वित्तीय मदत. बिगर वित्तीय मदत म्हणजे काय? तांत्रिक काम आहे, प्रशासकीय काम आहे, उद्योगांच्या कागदपत्रांच्या पूर्तता करण्याचं काम आहे, म्हणजे बिगर वित्तीय मदत. तर अशा प्रकारे दोन्ही प्रकारची मदत एक्झिम बँकेमार्फत दिली जाते उद्योगांना. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला लघु आणि मध्यम जे व्यवसाय आहेत तर त्या व्यवसायांना सुद्धा मदत करते. प्रत्येक टप्प्यावरती वेगवेगळी उत्पादनं, सेवा उपलब्ध करण्यासाठी ही एक्झिम बँक कार्य करत असते. म्हणजे या ठिकाणी लघु आणि मध्यम उद्योगांचा सुद्धा आपल्याला उल्लेख करावा लागतो. लघु मध्यम उद्योग यांना प्रत्येक टप्प्यावर मदत करते. आयात निर्यातीसाठी ज्या ज्या बाबी असतील त्या बाबींसाठी उद्योगांना मदत करणारी बँक आहे. त्यानंतर प्रामुख्याने जर आपण उद्योगांना विचार केला, पतपुरवठा कोणत्या भागाला करताय? सगळ्यांनाच करते, आयात करायचं असेल तरी पण करताय, पण निर्यातीसाठी जे उद्योग आहेत त्या घटकांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहन देते बँक. आता उदाहरणार्थ पहा, या बँकेचा जर तुम्ही विचार केला तर ही बँक डीम्ड एक्सपोर्टसाठी सुद्धा अर्थपुरवठा करते. आपल्याला या ठिकाणी सांगता येईल डीम्ड एक्सपोर्ट डीम्ड एक्सपोर्ट साठी अर्थपुरवठा केला जातो. आता या ठिकाणी डीम्ड एक्सपोर्ट म्हणजे काय? उदाहरणार्थ पहा, मी तुम्हाला सांगतो डीम्ड एक्सपोर्ट म्हणजे काय. हा एक उद्योजक आहे आणि हा एक उद्योजक, आपण थोडासा दूर घेऊया त्याला म्हणजे आपल्याला कळेल. हा दुसरा उद्योजक आहे. या उद्योजकानं काय केलं, ह्याच्याकडं निर्यातक्षम माल आहे, बाहेर तो निर्यात करू शकेल या दर्जाचा माल आहे, पण तो स्वतः विकत नाहीये. तर तो काय करतोय, हा माल दुसऱ्या कंपनीला देतोय. ही एक कंपनी आहे, ही एक कंपनी, असं थोडा वेळ लक्षात ठेवा. ही कंपनी काय करते, आपण तयार केलेला निर्यातक्षम माल, निर्यातीच्या दर्जाचा माल स्वतः न विकता दुसऱ्या कंपनीला देते आणि ही दुसरी कंपनी त्या मालाची दुसऱ्या देशामध्ये एक्सपोर्ट करते. एक्सपोर्ट हा झाला डीम्ड एक्सपोर्टर. लक्षात आलं, डीम्ड एक्सपोर्टर. उदाहरणार्थ तुम्ही एक माल तयार केला आणि सेजमधल्या कंपन्यांना जाऊन विकला तर तुम्ही झाला डीम्ड एक्सपोर्टर. कारण का, तुम्ही जो माल दिलाय तो निर्यातक्षम आहे आणि त्या ठिकाणी सेजमधल्या ज्या कंपन्या आहेत तो माल काय करतील, निर्यात करतील. तर अशा प्रकारे जे डीम्ड एक्सपोर्टर आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा अर्थपुरवठा करण्याचं काम एक्झिम बँकेमार्फत केलं जातं. लक्षात आलं, हे लक्षामध्ये ठेवायचं आहे. मग एक्झिम बँकेची कार्य आपल्याला सांगता येतील. याशिवाय आणखी आपल्याला सांगता येतं की जर एखाद्या संस्थेला प्रदेशामध्ये प्रकल्प उभा करायचा आहे किंवा एखाद्या संस्थेला प्रदेशामध्ये प्रकल्प राबवायचा आहे तर जगामधील वेगवेगळ्या बँकांचे सहयोगाचं धोरणसुद्धा राबवत आहे. जगातील आपल्याला सांगता येईल की जागतिक bank, Asian bank, African bank यांच्यासाठी यांच्यामध्ये सुद्धा सहयोगाचं धोरण राबवण्याचं काम एक्झिम बँक करते आहे. म्हणजे या ठिकाणी तुमच्या लक्षात येत आहे की परदेशामध्ये आयात निर्यातीसाठी परराष्ट्रीय व्यवहाराच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टी घडतायत त्या गोष्टींमध्ये सहकार्य करण्याचं काम कोणत्या बँकेमार्फत केलं जात असेल तर एक्झिम बँकेमार्फत. आपण म्हटलं प्रदेशामध्ये प्रकल्प राबवायचे, विविध बँकांशी सहकार्य राबवत आहे. वर्ल्ड बँक आहे, एशियन बँक आहे, आफ्रिकन बँक आहे, त्यांच्याशी सुद्धा सहयोगाचं धोरण राबवण्याचं काम या एक्झिम बँकेमार्फत केलं जातं. अशा प्रकारे हे एक्झिम बँकेचं कार्य. शिवाय आयात निर्यातीच्या संबंधामध्ये ज्या ज्या संस्था आहेत, वित्त पुरवठा करणाऱ्या संस्था, त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा घडवून आणण्याचं कामसुद्धा एक्झिम बँकेमार्फत केलं जातं. तर हे एक्झिम बँकेची कार्य आपल्याला सांगता येतात. आणि मग या ठिकाणी आपल्या लक्षात येतं की आपली तिसरी विकास वित्त संस्था किती महत्त्वाची आहे. हे पहा, व्यापारासाठी असणारी EXIM, Export Import Bank of India. लक्षात आलं? तिसरी विकास संस्था आपण अभ्यासली. आता आपली एकच विकास संस्था राहिली, नॅशनल हाऊसिंग बँकिंग, हे आपण पुढच्या भागामध्ये अभ्यासणार आहोत. तर मग या ठिकाणी एक्झिम बँकेची थोडक्यात आपण रिव्हिजन करूयात. याच्यामध्ये आपण काय काय म्हटलं पहा. Export Import Bank of India स्थापना एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये. कायदा कधी करण्यात आला होता? एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये. मुख्यालय कुठं आहे? मुख्यालय आहे मुंबईला आहे. कोणत्या समितींच्या शिफारशीनुसार एक्झिम बँकेची स्थापना झाली होती? अलेक्झांडर समिती आणि टंडन समिती या समितींच्या शिफारशीनुसार एक्झिम बँकेची स्थापना झालेली आपल्याला दिसून ये आपल्याला दिसून येते. त्याच्यानंतर आपण विचार केला की परराष्ट्र व्यापाराच्या क्षेत्रातील सर्वोच्च वित्त संस्था म्हणून या एक्झिम बँकेला ओळखलं जातं. आपण आत्ताच कार्यांमधूनही अभ्यासलं की परराष्ट्रीय व्यवहाराच्या संदर्भामध्ये सगळ्या प्रकारच्या कार्यांमध्ये सहयोग करण्याचं काम या ठिकाणी एक्झिम बँक करते. म्हणजे परराष्ट्र व्यापाराच्या क्षेत्रातील ती सर्वोच्च वित्त संस्था आहे. त्याच्यानंतर आयात निर्यात क्षेत्रामधील पतपुरवठ्याची जबाबदारी ही तिचं प्रमुख कार्य आपल्याला दिसून येतं. त्यानंतर आपण असा विचार केला की जोपर्यंत एक्झिम बँक अस्तित्वामध्ये नव्हती तोपर्यंत परराष्ट्र व्यापाराची जबाबदारी कोणत्या विभागावरती होती? तर त्यावेळी I D B I याच्यामध्ये एक विभाग स्थापन करण्यात आलेला होता, आंतरराष्ट्रीय पतपुरवठा विभाग. या विभागामार्फत परराष्ट्रीय व्यापार या क्षेत्रामधील जी कार्य पार पाडली जात होती तर या आंतरराष्ट्रीय पतपुरवठा विभागामार्फत पार पाडली जात होती. त्याच्यानंतर एक्झिम बँकेची स्थापना झाली आणि परराष्ट्रीय व्यवहाराच्या संदर्भातली सगळी कार्य एक्झिम बँकेनं स्वतःच्या हातामध्ये घेतलेली होती. अशा प्रकारे ही महत्त्वाची कार्य आपण अभ्यासली, उद्दिष्ट आपण अभ्यासली. आयात निर्यात क्षेत्रातील उद्योगांना चालना द्यायची आहे. त्याच्यानंतर फ्लॅगशिप कार्यक्रम आपण पाहिले, परदेशी गुंतवणुकीसाठी पतपुरवठा करायचा आहे, काही प्रकल्प उभारायचे आहेत, त्या प्रकल्पांसाठी पतपुरवठा करायचा आहे. परदेशामध्ये प्रकल्प उभारताना परदेशा जागतिक स्तरावरील बँकांशी सहयोगाचं धोरण राबवायचं आहे. त्याच्यामध्ये आपण म्हटलं वर्ल्ड बँक, एशियन बँक, त्याच्यानंतर आफ्रिकन बँक यांच्याबाबत सहयोगाचं धोरण राबवण्याचं कार्य ही एक्झिम बँक करते. आणि शेवटच्या टप्प्यात आपण कार्य अभ्यासली की आयात निर्यातीसाठी पतपुरवठा करते, लघु आणि मध्यम उद्योगांसाठी सुद्धा त्या ठिकाणी सर्व सहाय्य करते, मर्चंट बँकिंगचं कार्य करते, वित्तीय आणि बिगर वित्तीय दोन्ही प्रकारची मदत देते आणि डीम्ड एक्सपोर्टसाठी अर्थपुरवठा करते. अशा प्रकारची कार्य या एक्झिम बँकेमार्फत पार पाडली जातात. आपली तिसरी विकास वित्तीय संस्था संपली. चौथी विकास वित्तीय संस्था N H B, National Housing Banking, राष्ट्रीय गृहनिर्माण बँक, हे आपण पुढच्या भागामध्ये अभ्यासणार आहोत. तर या ठिकाणी आपण थांबतोय, भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला तुमच्या अभ्यासासाठी मनापासून शुभेच्छा.